नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण बाही कटिंगचा व्हिडिओ बघूयात. चॅनलवरती मी फ्री शिवण क्लास सुरू केलेला आहे. फ्री शिवण क्लासचा आपला पहिला दिवस जो आहे तो अपलोड झालेला आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आणि आता आज मी तुम्हाला बाही कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. यामध्ये खूप सोपी पद्धत आहे, कधीही कोणी सांगितली नसेल अशी पद्धत आहे. नेहमी प्रश्न पडतो बाही कटिंग करताना, प्रश्न काय पडतो तर बाहीची रुंदी किती घ्यायची आणि बाहीची रुंदी काढायची तरी कशी काढायची, बाहीची रुंदी घेताना व्यवस्थित येत नाही. तर आता तुम्ही म्हणत असाल हा पेपर कशासाठी घेतलेला आहे, तर आपण कटोरी ब्लाऊज ज्यावेळेस कटिंग केलेला आहे तो समोरचा पार्ट आहे हा कटोरीसोबत साईड पीस आहे कटोरी ब्लाऊजचा आपला समोरचा. ह्याच्यापासून आपण हा समोरच्या भागाचं मेजरमेंट घेऊन परफेक्ट अशी बाही कटिंग करणार आहोत. ती बाही कटिंग तुम्हाला जोडताना पुरणारी आहे आणि बाही परफेक्ट येणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलला पण सबस्क्राईब करायचा आहे, एक लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी हा घेतलेला आहे, हा आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर तुम्ही तुमचा कितीही साईजचा ब्लाऊज असू द्या, पेपर कटिंग केल्याच्या नंतर हा समोरचा जो पार्ट आहे याच्यापासून आपण बाहीचं कटिंग बघूयात. ठीक आहे. तर आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या नंतर आपण उंची जी आहे आपण फोल्ड बाजूवरती टाकायची आहे. नेहमी उंची कुठल्याही साईजची असू द्या आणि ब्लाऊजची उंची कितीही असू द्या, म्हणजे बाहीची नेहमी बंद बाजूवरती टाकायची, फोल्ड बाजूवरती नाही टाकायची. तर आता हा पॉईंट झाल्याच्या नंतर आता आपण बाहीची उंची घ्यायची आहे. आणि अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही दीड इंच मिक्स करा, बिगर अस्तरचा असेल तर अर्धा इंच मिक्स करा. इथं आपण चार इंचाच्या बाहीची कटिंग बघूयात आणि आपली बाही जी आहे तर बिगर अस्तरची आहे. तर आपण इथं अगोदर इथं दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे अगोदर आपण जे आहे ते सरळ करून घ्यायचं आहे हा पेपर, म्हणजे आपल्याला माप. तर आपण अगोदर पेपर जो आहे तो आपला सरळ करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मेजरमेंट जे आहे ते परफेक्ट येणार. त्यासाठी पेपर सरळ करायचा म्हणजे आपल्याला माप आपलं बरोबर येईल. तर आता आपण पेपर सरळ करून घेतलेला आहे. तर आपण इथं बिगर अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग करत आहोत. बाहीची उंची कितीही असू द्या, बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच घ्यायचं. हा पॉईंट तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर अगोदर आपण इथं दीड इंच मार्जिन घेऊन मार्किंग करायचं आहे. इथं आपण दीड इंच मार्किंग करून मार्जिन घेतलेलं आहे, म्हणजे हे जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आता त्याच्यानंतर आपली बाही टाकायची आहे साडेचार इंच, म्हणजे तयार बाही किती आहे आपली साडेचार इंच तयार बाहीची उंची आहे आणि आपण त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज तुमचा किती साईजचा आहे, तर हा ब्लाऊज आपला बत्तीस साईजचा आहे.
बत्तीस साईजच्या ब्लाऊजचा आपला हा भाग आहे. तर आपण इथं बघा असं मोजून घ्यायचं आहे. हे मुंडा जो आहे याचा मोजून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये. क्रॉसमध्ये कसं मोजायचं तर बघा इथं टेप ठेवायचा इकडल्या ह्याच्या कॉर्नरला. मग हा पेपर काढते आणि तुम्हाला इथं दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात व्यवस्थित येईल. तर आपला हा समोरचा भाग आहे, तर या कोण्यापासून ह्या पॉईंटपर्यंत असं क्रॉसमध्ये टेप धरायचा आहे आणि जितकं अंतर येईल त्यामध्ये फक्त अर्धा इंच मिक्स करायचं आहे आपल्याला क्रॉसमध्ये अशा पद्धतीनं. हे बघा असं हे आपलं साडेसात आलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे म्हणजे आपली बाही जी आहे ती परफेक्ट येणार, अजिबात कमी पडणार नाही. तर तुम्ही एक वेळेस असं कटिंग करून बघा आणि मला नक्की सांगा की तुमची बाही जी आहे ती कमी पडत होती ती बरोबर आली आहे का. तर अशा पद्धतीनं तुम्ही कटिंग करा. हे किती आलेलं आहे साडेसात, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करा. तर आता हे ब्लाऊज बत्तीस साईज आहे त्यामुळं साडेसात आलेलं आहे. तर कमी जास्त ब्लाऊजचं बरोबर जितकं अंतर येईल त्यामध्ये तुम्ही फक्त अर्धा इंच मिक्स करा म्हणजे आपली बाहीची रुंदी परफेक्ट येईल. तर हा पॉईंट लक्षात आल्यानंतर आता आपण बाहीची रुंदी टाकायची आहे. इथं आपण बाहीची रुंदी घ्यायची आहे. किती आलेलं आहे आपलं साडेसात प्लस त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे. फक्त अर्धा इंच मिक्स करायचा आहे आपल्याला आणि इथं बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर इकडच्याही साईडला साडेचार इंच जिथं घेतलं तिथं आपण इथंही आपण आठ इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा आपल्याला आठ इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आठ इंच घेतलेला आहे बाहेर रुंदी आणि इथं आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. इथंही आपण इकडच्याही साईडला तोच बॉक्स तयार करून व्यवस्थित घ्यायचा आहे आणि मग आपण मापे टाकायचे आहेत पुढचे. तर हे झालेलं आहे. तर आपण हे कट करूयात म्हणजे आपल्याला आपली मापे जी आहे ती परफेक्ट बरोबर समजून येतील म्हणून हा पार्ट आपण कट करायचा आहे आणि वरचा पण एक्स्ट्रा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊन मग आपण मापे टाकायचे म्हणजे आपल्या बरोबर लक्षात येतं. तर हा आपण तयार करून घेतलेला आहे. बाहेर रुंदी काढली आपण कशी तर मुंडा तिरका मुंडा मोजायचा आहे. हा जो मुंडा आहे तो तिरका मोजला आपण अशा पद्धतीनं तिरका मुंडा ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत तिरका मुंडा मोजला. जितका अंतर आलेला आहे त्यामध्ये आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे. तर कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही ही स्ट्रिक वापरायची आहे. हे झाल्याच्या नंतर आता आपण काय करायचं आहे, कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथं आपल्याला बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. तुमची बाही किती उंचीची आहे त्यानुसार इथं तुम्हाला कॅप हाईट घ्यायची आहे. तर आपली बाही साडेचार इंचाची आहे त्यामुळे इथं आपण दोन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर बघा इथं मी दोन इंचावरती मार्क केलेला आहे अशा पद्धतीनं आणि दोन इंचावरती मार्क केल्याच्या नंतर इथं आपण लगेच दीड इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण खालीही इथं दीड इंच घ्यायचं आहे.
इथंही दीड इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला, म्हणजे वरती दीड इंच घेतलं तसंच इथंही आपण दीड इंच घ्यायचं आहे. तर हे दीड इंच घेतल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचाला गोलमध्ये आकार द्यायचा आहे. तो आकार द्यायचा कसा, तर बघा अशा पद्धतीने हे आकार द्यायचा आहे आपल्याला. असं वरती गोलामध्ये जायचं आणि परत हा जो दीड इंचाचा पॉईंट आहे त्या पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचा आहे. असं आपल्याला हा आकार आला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आकार देताना आपण दीड इंचापासून सुरुवात केली तर दुसरा आकार देताना खालच्या साईडने आपण एक इंच घ्यायचं आणि सुरुवात करायची. म्हणजे अगोदर आपण दीड इंचापासून सुरुवात केलं, दीड इंच घेतलेला आहे, तर हा जो आकार देताना आपण एक इंचापासून सुरुवात करायची आहे. सुरुवात बघा कशी करायची आणि खालच्या साईडने यायचं आहे आपल्यालाही आणि परत ह्याच टोकाला आपल्याला जो दीड इंचाचा पॉईंट आहे त्या पॉईंटला आपल्याला मिक्स व्हायचं आहे. म्हणजे आपण हे असं जॉईन झालेलं आहोत त्या पॉईंटला. तर हे जे अंतर आहे ते आपलं असं परफेक्ट आलं पाहिजे, म्हणजे आपली बाही जी आहे ती व्यवस्थित येते, त्यामध्ये काही एक प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही सोप्या पद्धतीनं बाहीचे आकार देऊन घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडनी दीड इंच अंतर घ्यायचं. इथून तुमची कुठलीही बाही असू द्या, दंडघेर घ्यायचं नाही किंवा त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड न करता फक्त वरच्या साईडनी दीड इंच घेतलेला आहे आपण आणि असं क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे. तर असे मार्किंग केल्याच्या नंतर हे आपलं तयार झालेलं आहे. आता आपण जे शिलाई मार्जिन आहे आपलं त्याचीही लाईन आखून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या लक्षात येणार आहे की आपले जे ही जी आहे ती आपली शिलाई मार्जिन आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथं बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी साडेचार इंचाच्या बाहीचं मार्किंग केलेलं आहे. तर हे आपण आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपले आकारही व्यवस्थित आलेले आहेत. कटिंग करताना अगोदर काय करायचं आहे, हा क्रॉस भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर दीड इंचापर्यंत कट करायचं आणि जो बाहेरचा गोलाकार आहे तो आपल्याला अगोदर कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर बाही उकलून घ्यायची आहे. आपली फोल्ड बाजू आहे बाही आहे ती उकलून घ्यायची आणि उकलल्यानंतर जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसंच आपण इथं कटिंग करायचं आहे. तर बघा खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला पटकन लक्षात राहणारी सोपी एकदम सहज जमणारी कोणालाही बाहीची कटिंग करून दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. इथं तुम्ही बघू शकता बाहीचा आकार आपल्या एकदम परफेक्ट आलेला आहे. हे व्यवस्थित आकार आले ना तर बाही आपली परफेक्ट येते. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि काय प्रॉब्लेम असतील तर नक्की विचारा, कारण आपण इथं फ्रीमध्ये शिवण क्लास आपला सुरू झालेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.